आज आपण बघणार आहोत पांढरा शुभ्र आणि लांबसडक असा बटाट्याचा किस. वर्षभर साठवणीसाठी हा वाळवणाचा पदार्थ आहे. इथे बघा, कढईत टाकल्यानंतर अगदी लांबसडक आणि पांढरा शुभ्र, त्याचसोबत दुप्पट ते तिप्पट हा फुलून तयार झालेला आहे. एक वेळा जर बनवून ठेवला तर वर्षभर हा पांढरा शुभ्र राहतो आणि जेव्हाही आपल्याला गरज वाटेल तेव्हा बटाट्याचा चिवडा आपण याचा तयार करून घेऊ शकतो. इथे बघू शकता, मस्त त्यावरती शेंगदाणे, कढीपत्ता. जर उपवासासाठी वापरणार असाल तर कढीपत्ता नाही घालायचा. लाल मिरची पावडर, थोडीशी साखर आणि चाट मसाला घालून मिक्स केला. तयार झालेला आहे आपला बटाट्याचा कुरकुरीत आणि चटकदार असा चिवडा. चला तर मग हा बटाट्याचा किस कसा बनवायचा ते बघूया. इथे मी वजनी प्रमाणात 3 किलो एवढे बटाटे घेतलेले आहे. बटाटा हा मोठ्या आकाराचा बघून घ्यायचा, ज्यामुळे किस अगदी लांबसडक असा बनवून तयार होतो. त्यासोबत आता हा सर्व बटाटे आपण साळून घेतलेले आहेत ताशणीने. त्यानंतर आपल्याला हा किस पाडत असताना कंपल्सरी खाली पाण्याचा वापर करायचा आहे. थोडं देखील याला पाणी कमी पडलं तर किस हा काळा पडू शकतो त्यामधील स्टार्चमुळे. त्यासाठी पाण्याचा इथे जास्तीत जास्त वापर करायचा आहे. जेव्हा बटाटा आपण किसण्यासाठी साळून ठेवलेला असतो तेव्हा देखील पाण्यामध्ये घालून ठेवायचा. त्यानंतर किसणीने असा लांबसडक आपण किस याचा बनवून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता. एवढी मोठी किंवा यापेक्षा मोठी देखील किसणी मिळते, त्याने देखील तुम्ही असाच हा किस बनवू शकता. जेवढी मोठी किसणी असेल तेवढा लांबसडक आणि छान कुरकुरीत असा किस बनवून तयार होतो. घेतलेले संपूर्ण बटाटे याच पद्धतीने किस पाडून घेतलेला आहे त्याचा. त्यानंतर आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, ज्यामुळे यातील स्टार्च अगदी नाहीसा होतो आणि बटाट्याचा खिसा पांढरा शुभ्र बनून तयार होतो. 2 ते 3 पाण्याने धुतल्यानंतर आपण याला रात्रभर असंच पाण्यामध्ये भिजवून ठेवणार आहोत. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर सकाळीच केलं तरी देखील चालणार आहे, पण रात्रभर हा तुरटीच्या पाण्यामध्ये भिजवल्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी पांढरा शुभ्र असा किस बनवून तयार होतो. तर किस बनवण्यासाठी पूर्वतयारी आदल्या दिवशीच रात्री आपल्याला करून ठेवायचा आहे आणि सकाळी फक्त आपल्याला उकळून हा वाळत घालायचा आहे. यामध्ये आता तुरटी फिरवून घ्यायची किंवा तुरटीची थोडीशी पावडर करून यामध्ये मिक्स करून घ्यायची, ज्यामुळे याचा किस आपल्याला पांढरा शुभ्र होईल. यासाठी इथे बघा, अगदी चिमूटभर तुरटीचं पावडर यामध्ये करून मिक्स केलेलं आहे आणि रात्रभर पाण्यामध्ये हा किस ठेवलेला आहे. पाण्यामध्ये पूर्ण यावरती जेवढं पाणी घालाल तेवढा हा किस पांढरा शुभ्र होईल. रात्रभर पाण्यामध्ये ठेवल्यानंतर आपण हा किस चाळणीवरती असा काढून घ्यायचा आहे आणि परत एक वेळा पाण्याने धुवून घ्यायचा आहे, ज्यामुळे स्टार्च पूर्ण निघून जाईल. आणि त्याचसोबत आता एका पातेल्यामध्ये पाणी यासाठी उकळण्यास ठेवलेलं आहे.
पाण्यामध्ये छान मोकळा असा किस उकळून होईल एवढं पाणी यामध्ये घालायचं आहे. त्यासोबत चवीपुरतं मीठ आणि परत यामध्ये चिमूटभर किंवा त्यापेक्षाही कमी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुरटी घालायची आहे आणि हा किस आपल्याला उकळून घ्यायचा आहे. पूर्णपणे पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये हा किस सोडायचा आहे आणि गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची, जेणेकरून किस आपला मऊ पडायला नाही पाहिजे. 80% एवढाच आपल्याला किस हा शिजवून घ्यायचा आहे, ज्यामुळे अगदी कुरकुरीत असं किस आपला बनवून तयार होतो. आता किस शिजलाय की नाही हे कसं चेक करायचं, इथे बघा बोटाने असं नखाने दाबल्यानंतर याचे तुकडे होत आहे, याचा अर्थ किस आपला अगदी परफेक्ट शिजून तयार झालेला आहे. आता हा चाळणीवरती काढून घेतला आणि कापडावरती आपल्याला दिवसभर कडकडीत उन्हामध्ये वाळून घ्यायचा, पातळ असा वाळत टाकायचा आहे. त्यानंतर तयार झालेला किस आपण एका कोरड्या हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. वर्षभर किंवा त्यापेक्षा जास्तही बटाट्याचा किस आपण साठवून ठेवू शकतो आणि जेव्हा हवा तेव्हा आपण हाताळून याचा चिवडा बनवून तयार करू शकतो. उपवासासाठी किंवा असंही खायला खूप छान आणि टेस्टी लागतो चिवडा. त्याचसोबत कमीत कमी वेळेमध्ये बनवून तयार होतो. तर वर्षभर साठवणीचा हा वाळवणीचा किस तयार झालेला आहे. आता हा तळून दाखवणार आहे. कढईमध्ये टाकल्यानंतर पांढरा शुभ्र आणि त्यासोबत दुप्पट ते तिप्पट फुललेला आहे. रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच रेसिपीजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, यामुळे तुम्हाला रोज नवीन रेसिपीची नोटिफिकेशन मिळेल. त्याचसोबत Spice Of Maharashtra या कुकिंग चॅनलवरती आज देखील याचसारख्या वाळवणाच्या साध्या आणि सोप्या रेसिपीज शेअर केलेल्या आहेत. बटाट्याचे पांढरे शुभ्र वेपर्स कसे बनवायचे, त्यासोबत साबुदाणा बटाट्याचे पापड आणि तांदळाचे पापड, वाळवणाचे सांडगे, मिक्स डाळीचे सांडगे अशा रेसिपीज तुम्हाला चॅनलवरती बघायला मिळतील, तर त्या देखील नक्की चेक करा. त्याचसोबत हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करून कळवा. आता आपण याचा चिवडा बनवून तयार करणार आहोत. त्यासाठी शेंगदाणे, कढीपत्ता छान असं तळून घ्यायचा. चिवड्यावरती टाकल्यानंतर त्यावरती लाल मिरची पावडर, चवीनुसार थोडंसं काळं मीठ घालायचं आहे, चाट मसाला आणि हे सर्व टाकून आपण एकत्र असं मिक्स करून घेणार आहोत. त्याचसोबत छान असं मिक्स करून घेतल्यानंतर अगदी इन्स्टंट असा बटाट्याचा चिवडा तयार झालेला आहे. यासाठी आपल्याला वेळेवरती उकळायची किंवा वाळवायची गरज नाही. एकदा बनवून ठेवल्यानंतर आपण हा वर्षभर हा चिवडा 5 ते 7 मिनिटांमध्ये बनवून तयार करून घेऊ शकतो. त्याचसोबत यामध्ये काळं मीठ, चाट मसाला आणि साखर घातल्यामुळे याची चव अगदीच भारी लागते. नक्की या पद्धतीचा चिवडा बटाट्याच्या किसापासून तयार करून पहा. सोबतच व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या साध्या सोप्या आणि नवीन रेसिपीसोबत.